नमस्कार, करेक्ट कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सुनील उमरे. पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही हा करेक्ट कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि या कार्यक्रमाला आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिल्याचं दिसून येत आहे. आमची प्रत्येक प्र- प्रत्येक मुलाखत ही लाखोच्या संख्येमध्ये आपण सर्वांनी पाहिलेली आहे आणि आज आम्ही एक नवीन विषय या निवडणुकीच्या निमित्ताने घेऊन येतोय. माझ्यासोबत माझे पत्रकार मित्र सहकारी आहेत नवनाथजी पोरे सर, माझे दुसरे सहकारी आहेत मोहनरावजी डावरे सर. आज आम्ही घेऊन येतोय पंढरपूर परिषदे नगर परिषदेच्या निमित्ताने पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार समाधान आवताडे. या निवडणुकीमध्ये आवताड्यांची नेमकी भूमिका काय आहे, आवताड्यांच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी कितपत न्याय मिळाला, याविषयी आम्ही चर्चा करणार आहोत. या चर्चेची सुरुवात करूया पोरे सरांपासून. पोरे सर, या सगळ्या निवडणुकीमध्ये समाधान दादा आवताडे नेमके कुठे आहेत?
नमस्कार. स्था स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका मानल्या जातात. नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या ठिकाणी आपल्याला प्रतिनिधित्व मिळावं अशी कार्यकर्त्यांची इच्छा असते. त्यासाठी कार्यकर्ते वर्षानुवर्षे नेत्यांच्या मागे पळतात, स्वतःचे संसार सोडून, कामधंदा सोडून. मग आणि नऊ वर्षानंतर जर एखादी निवडणूक होत असेल तर त्या निवडणुकीत आपल्याला संधी मिळावी अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा असणं अ, साहजिक आहे. तर सध्या पंढरपूरच्या ज्या नगरपालिका निवडणुका सुरू आहेत त्याचा विचार केला असता अ, विद्यमान आमदार म्हणून समाधानदादा आवताडे यांच्या अ, कार्यकर्त्यांची काहीशी निराशा झाल्याचं एकूणच दिसून येते. त्यांनी भाजपकडे ज्या काही जागांची मागणी केली होती त्या जागांना त्यांना फारसा अ, प्र प्रतिसाद मिळाला नाही. माझ्या माहितीनुसार आवताडे गटाला फक्त तीन जागा दिल्याचे समजते. त्यामध्ये पण एक अ, जो कार्यकर्ता आहे तो ऐनवेळी दिलेला आहे. खऱ्या अर्थानं आवताडे स गटाला दोनच जागा मिळाल्याचं सध्या तरी दिसते. पण आवताडे यांना जे काही अ, जवळचे कार्यकर्ते होते, मागील दहा वर्षापासून ज्यांनी पंढरपुरात आवताडेंसाठी जी दिवसरात्र एक केली, त्यामध्ये पर प्रामुख्याने विनोद लटके, अ, गोटू परचंडे, सुनील माजी नगरसेवक सुनील डोंबे, विद्यमान नगरसेवक असणारे अ, भैया ल लखन चौगुले, प्रवीण आंबरे, भैया कळसे, दत्तात्रय काळे महाराज अशा अ, शहरात चांगली ओळख असणाऱ्या, काम असणाऱ्या कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळालेली नाही. त्यामुळे ते कार्यकर्ते सध्या प्रचंड नाराज आहेत. पुढं काय होतंय ते आपल्याला पुढच्या काळात कळेलच.
बरोबर आहे, आपण सांगितल्याप्रमाणे की अ, गेल्या दुसऱ्या टर्ममध्ये आता समाधान दादा या ठिकाणी आम- आमदार म्हणून विजयी झालेले आहेत आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी कुठेतरी न्याय मिळाला नाही असं एक चित्र सध्या पंढरपूरमध्ये आपल्याला दिसते. काय सांगाल डावरे सर?
आता आवताडे आणि परिचारकांची जी युती आहे <clears throat> ती भाजपांच्या भाजपा श्रेष्ठींच्या दबावतंत्रामुळे ते आजपर्यंत टिकून आहे. विधानसभा निवडणूक, पोटनिवडणूक असेल किंवा त्यानंतर झालेली विधानसभा निवडणूक असेल, त्या त्यानंतर त्या दोघांचं काय फारसं एकमत कुठल्या गोष्टीवर झाले असं सार्वत्रिकरित्या तरी कुठं दिसलं नाही. भाजपचे वरिष्ठ ज्या ज्या वेळेला पंढरपुरात येतात त्यावेळेस हे दोघं जण एकत्र दिसतात, पण त्याच्या मना नंतर मात्र पंढरपुरात झालेले जाहीर कार्यक्रम असतील किंवा अन्य राजकीय काही कार्यक्रम असतील, प्रत्येक ठिकाणी दोघांनी एकमेकाला शह देण्याचा प्रयत्न केला. मग त्यानंतर त्या प्रत्येक ठिकाणी सांगितलं जातं की बाबा निवडणुकीच्या अगोदर आम्ही असं काय त्यांच्या <clears throat> चर्चा झाल्या होत्या की पंढरपूरच्या काय स्थानिक राजकारणात आमदार आवताडेंनी लक्ष घालायचं नाही असं काय झालं असेल. पण त्यानंतरही एक आमदार म्हणून आवताडेंना दोन टर्म आमदार राहिल्यानंतर ग्रामीण भाग असेल किंवा पंढरपूर शहर असेल त्यांना मानणारा एक चांगला वर्ग आहे. तरीही त्यांच्या प्र कोणत्याही समर्थकांना कोणत्याही निवडणुकीत परिचारक गटाकडून सामावून न घेतल्यामुळं सध्या त्यांच्या समर्थकांमध्ये अस असणारी अस्वस्थता जाहीररित्या बोलून दाखवली जात आहे आणि त्याचा फटका या निवडणुकीत जाणवेल असं दिसतंय. ते निवडणुकीत काय लोकांना म, म, उमेदवारी दिल्यानंतर ही काम करणार का विरोधी गटांना सहकार्य करणार असं चर्चा चालू आहे सध्या पंढरपुरात.
बरोबर. आपण सातत्याने पाहिलेलं आहे की ज्यावेळेस पहिल्यांदा पोटनिवडणुकीमध्ये समाधानदादा आवताडेंचं नाव ज्यावेळेस पुढं आलं त्यावेळेस परिचारकांच्या पाठबळाशिवाय आवताडे हे निवडून येऊ शकत नाही हे पक्षाला पक्षश्रेष्ठींना लक्षात आल्यानंतर आवताडे आणि प्रशांतराव परिचारक यांच्यामध्ये काही राजकीय तडजोडी जे ठरलेल्या होत्या त्यामध्ये आवताडेंनी पंढरपूर नगर परिषद असेल किंवा अन्य इतर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करायचा नाही अशा पद्धतीची काहीतरी चर्चा आणि काहीतरी निर्णय त्यावेळेस घेतलेले होते. त्याचे पडसाद आता ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होताना दिसत आहेत का आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील हाच पॅटर्न राबवला जाईल?
हे खरं आहे की परिचारक आणि आवताडे यांची आघाडी करताना त्यांनी अंतर्गत असं समजतं की सीना नदीच्या अलीकडं आवताडेंनी हस्तक्षेप करायचा नाही, हां सॉरी मान नदीच्या अलीकडं आवताडेंनी हस्तक्षेप करायचा नाही, परिचारकांना मात्र अलीकडं आणि पलीकडं सगळीकडं मोकळं मैदान असेल.
सलोखा झालाय काय मान
पंढरपूर शहर आणि तालुक्यात काम करत असताना समाधान आवताडेंना नेहमी परिचारकांची लक्ष्मण रेषा आखलेली आहे, त्याच्यामध्ये राहून त्यांना काम करावं लागते. त्यांच्या एकूण सगळ्या कामाला मर्यादा आहेत, त्यांना त्यांची राजकीय ताकद वाढवता येत नाही, असे हातबल अवस्थेत आवताडे काम करतात. त्याचा परिणाम असा झाला की त्यांच्या कार्यकर्त्यांना पण त्याच अवस्थेत राहावं लागते, त्यांना त्यांच्या मर्यादा आखून दिल्यात. त्यांच्या शिफारशी त्यांना वर का जर एखाद्या कामाची शिफारस केली एखाद्या कार्यकर्त्याने तरी त्याला वर मंजुरी मिळत नाही. अशी जागोजागी आवताडेंच्या कार्यकर्त्यांची अडवणूक होताना दिसते आणि त्याचं हे काहीसं चित्र या नगरपालिका निवडणुकीत पण दिसून येते.
म्हणजे या सगळ्या आता जर आपण राजकीय घडामोडी पाहिल्या तर असं दिसतंय की आमदार साहेबांनी फक्त स्वतःचाच राजकीय स्वार्थ जो आहे तो यामध्ये साधलाय का आणि कार्यकर्ते मात्र वाऱ्यावर सोडले?
सध्या तर तसंच चित्र दिसतंय. पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर परिचारक गटाकडून काही इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्याचा प्रयत्न झाला. त्याच्यानंतर भाजप श्रेष्ठींनी काही निरीक्षक नेमले. त्याच्यानंतर पालकमंत्री असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, स्वतः परिचारक आवताडे यांनी सगळ्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. ज्यावेळी ह्या निर्णय प्रक्रियेत स्वतः आमदार आवताडे होते त्यावेळी त्यांच्या समर्थकांना असं वाटत होतं की बाबा आता स्वतः समाधान आवताडे ह्या प्रक्रियेत असल्यामुळं आपल्याला संधी मिळणार, प्रत्येकाला संधी मिळेल, किमान प्रत्येकाला नाही मिळाले तर किमान एक पाच दहा ठिकाणी तर संधी मिळेल असं चित्र होतं. मात्र पालकमंत्री किंवा सगळ्यांच्या सहमतीनं मुलाखती होऊनही त्यांच्या इच्छुकांनी मुलाखती देऊनही त्यांना प्रत्येक प्रभागातून
सांग म्हणजे मी विचारतो.
काय पुढे काय सोच
इच्छुक असणाऱ्या इच्छुकांना डावलल्याचं सध्या चित्र आहे. त्याच्यामुळं त्यांच्या कार्यकर्त्यांना न्याय न मिळता भाऊंनी जसं सांगितलं तसं केवळ आमदार साहेबांचा स्वार्थ यातून दिसतोय असं जवळपास सिद्ध होतंय.
बरोबर. म्हणजे कसं आहे की ज्यावेळेस नेतृत्वाला कार्यकर्ता मोठं करत असतो त्यावेळेस कार्यकर्त्याची ज्यावेळेस निवडणूक असते त्यावेळेस कार्यकर्ता देखील मोठा करण्याची जबाबदारी ही त्या नेतृत्वावर असते आणि हे राजकारणातलं एक समीकरण आहे, ते समीकरण कुठेतरी या ठिकाणी खंडित होतंय असं वाटतं.
नक्कीच इथं फक्त नेता स्वतःपुरता विचार करतोय असं दिसून येते. मला नगरपालिकेवरून एक प्रश्न पडला आहे की आता पुढे ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका होतात त्यावेळेला ग्रामीण भागातला आवताडेच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळणार का? पंढरपूर विधानसभा मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील बावीस गाव आहेत, त्याच्यामध्ये गोपाळपूर, टाकळी आणि काशीगाव हे तीन जिल्हा परिषद गट येतात. वाखरी गटाचा पण एक गण या पंढरपूर मतदारसंघात येतो. एकूण तीन जिल्हा परिषद गट आणि सहा पंचायत समिती गट अशा नऊ जागा इथं आहेत. या नऊ जागांपैकी आवताडे समर्थकांची संख्या ग्रामीण भागात शहराच्या तुलनेत चांगली आहे. त्या कार्यकर्त्यांना पण वाटते आपण पंचायत समितीला जावं, आपण जिल्हा परिषदेला जावं. मग आवताडेच्या समर्थकांना या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये स्थान मिळणार का, हा खरा माझ्या दृष्टीनं कळीचा मुद्दा आहे. नगरपालिका निवडणुकीत शहरात परिचारकांचा प्रभाव निर्विवाद आहे, इथं त्यांचं वर्चस्व असणं अपेक्षित होतं. पण ग्रामीण भागात आवताडे एवढे दुर्लक्षित करण्यासारखे आजचा आता नाहीत. त्यांची आमदारकी दुसरी टर्म असल्यामुळे प्रभाव आहे. त्या कार्यकर्त्यांना आवताडे स्वतःच्या ताकदीवर तरी काही स्थान मिळवून देतील का हे पाहावं लागेल.
आता आपण जसं मुद्दा मांडला की आवताडेंचा जो प्रभाव आहे तो इथं राहणार का, परंतु पंढरपूर नगर परिषदेची जी निवडणूक आहे ती कॉरिडॉर होणार असल्यामुळं ही देश पातळीवरची निवडणूक असल्यासारखं या ठिकाणचं चित्र आहे. कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे कॉरिडॉर पंढरपूरचा, तो होण्यासाठी पंढरपूर नगर परिषदेवरती भाजपची सत्ता असणं तितकंच गरजेचं आहे आणि त्यामुळं भाजप श्रेष्ठींनी सर्व जी जबाबदारी आहे ती प्रशांतराव परिचारक साहेबांवरती दिलेली आहे. आणि यामध्ये जर आवताडे साहेबांनी काही हस्तक्षेप केला किंवा हस्तक्षेप करून काही त्यांचे कार्यकर्ते जर त्या ठिकाणी उभे केले आणि उद्या काही त्या ठिकाणी जर दगाफटका झाला तर त्याचा जो पराभवाची जी कारणीमीमांसा आहे ती सगळी जी आहे ती परिचारकांच्या वरतीच ती फुटली जाण्याची पण भीती परिचारकांना वाटू शकते. त्यामुळं मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये परिचारक साहेबांचं या ठिकाणी वर्चस्व जे आहे आपल्याला तिकीट वाटपामध्ये, उमेदवारी देण्यामध्ये जे आहे ते दिसतंय. कारण जिंकला जिंकण्याची जबाबदारी आणि पराभवाची जबाबदारी देखील ते स्वतःकडेच ठेवतील असं तुम्हाला वाटतंय का?
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. <clears throat> जबाबदारी कॉरिडॉरमुळं काय पंढरपूरमध्ये नगर परिषदेची जी निवडणूक होती आता सध्या ते वेगळ्या पद्धतीनं लढवली जाते. साम दाम दंडभेद म्हणा किंवा प्र पक्षश्रेष्ठींचा अगदी जिल्हा, राज्य, देश पातळीवरच्या नेतृत्वाची पंढरपूरच्या निवडणुकीवर लक्ष आहे आणि त्याच्यामुळं ते प्रत्येक छोट्या मोठ्या घडामोडींवर लक्ष ठेवून असल्यामुळं पराभवासाठी कोणतीही जागा शिल्लक ठेवायचं भाजपाचं सध्या तरी धोरण दिसत आहे.
धोरण नाही.
त्याच्यामुळं ते शांत डोक्यानं कोण कुठं निवडून येईल, काय करेल किंवा आणखी काय घडामोडी घडू शकतात या गोष्टीवर त्यांची निवडणूक लढवायची तयारी आहे. असं जरी असलं तरी जिथं निवडून यायची गॅरंटी असतानाही परिचय आवताडे समर्थकांना तिथं संधी दिली जात नसल्यामुळे अविश्वासाचं वातावरण आहे सध्या दोन्ही गटामध्ये.
बरोबर बरोबर. नाही, ही जी सावध भूमिका परिचारक साहेबांनी घेतलेली आहे त्याचं कारण म्हणजे मागच्या दोन तीन निवडणुका आपण पोटनिवडणुकीपासून पाहिलं तर स्वर्गीय भारतनाना भालके यांचा जो नावाचा जो एक नागरिकांवरती पगडा आहे आणि भगीरथ भालके दोन निवडणुका लढले, भले ते हरले असतील, परंतु समाजामध्ये जी भारत नानांची जी क्रेज आहे ती टिकून आहे. कारण आपण पाहिलं की भाजपच्या वतीनं समाधान दादा असतील, प्रशांत मालक असतील, ह्या सगळ्यांनी अतिशय पोटतिडकीने जिद्दीने प्रचार करून ती विजय खेचून आणला. तरी देखील भगीरथ भालके यांच्या पहिल्या निवडणुकीमध्ये एक लाख चार हजार आणि नंतरच्या मागच्या निवडणुकीमध्ये एक लाख सोळा हजार मतं पडली.
एक सोळा
म्हणजे अशी अशा काही ठिकाणी परिस्थिती होती की बूथवर माणूस सुद्धा नव्हता आणि त्या बूथवर देखील मोठ्या प्रमाणामध्ये भालकेंना मतदान झालेलं होतं. त्यामुळे भालक्यांचा जो करिश्मा जन्म जनमानसातला आहे तर त्याला फाईट देणारा आणि त्याच्याशी फाईट देऊन जिंकणारा जिंकण्याची जी जबाबदारी आहे ती सगळी परिचारक साहेबांवर असल्यामुळं त्यांनी त्या गोष्टी स्वतः सगळी सूत्र हातात घेतली आणि स्वतःची सगळी यंत्रणा त्या ठिकाणी त्यांनी कामाला लावली की त्यांचा ज्यांच्यावरती विश्वास आहे अशा पद्धतीनं त्यांनी ते केलंय असं आहे का, वाटतंय का तुम्हाला?
परिचारकांवर नाही, कोणत्याही परिस्थितीत परिचारकांना शहरातलं आणि तालुक्यातलं आपलं वर्चस्व कमी होऊ द्यायचं नाही किंवा आपल्या प्रतिस्पर्धी निर्माण होऊ द्यायचं नाही. राजकारणात हे असंच होत असते. प्रत्येक राजकारणी दुसऱ्या आपल्या स्पर्धक तयार होऊ देत नसतो. समाधान आवताडे पुढं मागं जाऊन स्वावलंबी होतील किंवा आपल्याला पर्याय होतील अशी शंका परिचारकांना असणं साहजिक आहे. आणि भगीरथ भालके हे तर मूळ इथले स्थानिक आहेत किंवा त्यांचा जो भारत नानाचा जो प्रभाव आहे तो इतक्या लवकर सहजासहजी कमी होईल असं दिसत नाही. त्याच्यामुळे परिचारकांनी भालकेंना नियंत्रणात ठेवण्यासाठी आवताडेंची काहीशी मदत घेतली किंवा त्यांना विकास कामं करण्यासाठी, राजकारण करण्यासाठी पक्षाची गरज होती. त्याच्यामुळे भाजपचं ऐकलं त्यांची इच्छा नसताना आणि स्वतः थांबले आणि आवताडेंना दिली. मात्र ते करत असताना आवताडेंना व्यसन राहील आपली याची पण परिचारक काळजी घेत आहेत. एकूण या निवडणुकीवर परिचारकांचा पूर्ण कंट्रोल आहे आणि आवताडे पूर्ण त्यांच्या लक्ष्मण रेषेच्या आत आहेत आणि कार्यकर्त्यांना त्याची किंमत मोजावी लागते.
पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांच्याविषयी हे विश्लेषण केलेलं आहे. आम्ही सर्वच नेतृत्वाच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीचं विश्लेषण करणार आहोत. अतिशय निपक्षपणे आम्ही निस्वार्थी भावनेने हे सगळ्या चर्चा जी आहेत ते आपल्या समोर मांडण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. आमची ही चर्चा आपणास कशी वाटली हे आपण आपल्या आमच्या या यूट्यूब चॅनलवरती आपण कळवावं आणि नवीन काही विषय असतील, नवीन काही मुद्दे असतील ते देखील आपण आम्हाला मार्गदर्शन करावे अशी आपल्याला विनंती आहे. थांबतो इथेच, धन्यवाद.